पाले ते पाचरळ दरम्यान रस्त्याला तडे, रस्ता खचण्याची शक्यता. मंडणगड तालुक्यात लोणंद ते आंबडवे होणाऱ्या रस्त्याला पाचरळ ते पाले दरम्यान टाकण्यात आलेल्या मोरीवर तडे गेले असून रस्ता खचला आहे. त्यामुळे चालणाऱ्या ओव्हरलोड मायनिंगच्या गाड्या त्वरित थांबवल्यास रस्ता खचून पूर्णपणे बंद होऊ शकतो. कंपनीने केलेल्या निकृष्ट दर्जाच्या कामामुळे मंडणगडवासियांना हा मोठा आघात सहन करावा लागू शकतो. या रस्त्यावरून मंडणगड ते वेळास दरम्यान असंख्य पर्यटक ये-जा करत असतात. ज्याप्रमाणे शेनाळे घाटात रात्री अचानक रस्ता खचल्यामुळे नागरिकांना मोठा फटका सहन करावा लागला होता, त्याप्रमाणे असा प्रसंग घडू नये यासाठी संबंधित अधिकाऱ्यांनी तात्काळ झालेल्या कामाची निकृष्ट दर्जाची पाहणी करून तसेच किती टनाच्या ओव्हरलोड गाड्या या संबंधित रस्त्यावरून जाऊ शकतात याचं परीक्षण करणं गरजेचं आहे, जेणेकरून नागरिकांना प्रवास कसा सुखकर होईल याकडे लक्ष देणे गरजेचे आहे.